नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं L P the Marathi blogging चॅनलमध्ये. तर आज आम्ही सगळे चाललो पिकनिकला. बस केली आम्ही छोटीशी, सगळे बसले. मायरा तिकडे बसली आपली. हा बघा काय लॉक, हा थांबा लावतो. चला थोड्या वेळानंतर भेटू आपण. Bye bye.
तुझे संग में ये कोई बात है। हम्म, प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों ये डरता है दिल।
याच्यावर ठेव हे कोंबड्या.
प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों ये डरता है दिल।
स्पायडरमॅन
सुहाना सफर और ये मौसम हसीन, सुहाना सफर और ये मौसम हसीन, हमें डर है हम खो न जाए कहीं।
चलो ना, गाना बोलते ना, डान्स करते ना.
सुहाना सफर और ये मौसम हसीन जी।
सगळे खेकडे रे. नाही का नाही का तिकडे पण बीच आहे. यांना किती भारी मजा असेल. नाही का, लय लांब आहे अजून. आदित्य डान्स कर आदित्य. आयडी एक स्टेप, एक स्टेप डॅडी, एक स्टेप डॅडी, एक स्टेप, एक स्टेप, एक स्टेप, एक स्टेप. तो आवाज नका, आवाज उतरला उतरला उतरला. अरे यार, हा भाऊजी बोला. त्याला पण मालवण किल्ल्याला जाणार आहे. एक मिनिट थांबा. हो नितीन भाऊजी, कुठला रूटला आहे सांगा. फोनवर बोल. डॅडी डॅडी, एक स्टेप, एक स्टेप. नाचा ना. हा.
भाऊजी फोन घ्या, फोन घ्या, फोन घ्या. मारा मारा.
भाऊजी स्किप करा, थोडं स्किप करा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू द्या पूर्ण आज राहू दे.
मला काजू घेऊन जा एक किलो, मारायला लागतात.
हो भाऊजी, तुम्ही इथे बसा, मी बसतो तिथे.
यार नेटवर्क गेला काय? आधीच देऊ बघ, हे बघ ना. नाच ना ये.
अरे या स्टूल मध्ये पाहिजे, हिंदी गाणं पण काढलंय या स्टूल मध्ये लागे बोलत.
हा तर मित्रांनो आता जरा पोहोचले का पहिल्या स्टॉपवरती, मालवण किल्ला. हिरो लोक माझ्यासोबत दोन. गॉगल कधी घेतला?
आत्ताच बस मध्ये
हो माय गॉड.
हे चल कॅब घेऊया, मला भाऊजी कॅब आणि गॉगल.
हे बघा, चलो
एकदम बाहेर घेऊ नको, रस्ता सोड. हा.
पाणी बघा, समुद्राचं पाणी बघा, दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. तर मित्रांनो पायात जेव्हा वायूला उत म्हणजे वायू लागते ना पायाला जेव्हा, एकदम फील वेगळीच आहे. हा बघा समुद्र किनारा आणि आपला महाराजांचा किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला समुद्रातला. तर आम्ही जाणार इकडे जायचं आहे, इकडून मग बोटिंग तिकडे येईल बोट वगैरे, तर इथून डायरेक्टली तिकडे. चला हे लोक आता जरा शॉपिंग करतायत, टोप्या वगैरे घ्यायच्या त्या लोकांना. तर डायरेक्टली भेटूया मग तिकडे. चलो मित्रांनो तिथे बघा आपले महाराज बघा, तर बोटीतून दिसतील की नाही माहिती नाही, बघूया तरी व्हिडिओ घेईल आपण. चलो इंटरेस्ट बघा मित्रांनो, इकडून जेट पकडायचे, मालवण जेट्टी. ते बघा बनाना राईड वगैरे तिकडे, इकडे सगळं बनाना राईड वगैरे. चला मस्तपैकी आता मस्त बोटमध्ये बसूया.
नेट चालत का नाही रे इथे?
तर मित्रांनो फायनल आता बसले जॅकेट बिकेट घालून फुल वन साईड मध्ये. या बाय, हे बघा सगळेजण बसले मस्तपैकी. ते बघा काव्या पण आहे. चला सगळे भरतायत, बोर्ड भरतायत मस्त वन साईड, दनादन दनादन. चलो
ओके.
काय ललित, मोबाईल जाएगा तो सब
मैं मैं एकदम खुद के जोखिम पर रहता हूँ. किल्ला बघा समोर आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो पोहोचलोय. बघा, ते जॅकेट काढून ठेवतोय.
इकडचं कुठलं तरी खड्यात वगैरे पडून कोणाला.
चला मित्रांनो, हे बघा सिंधुदुर्ग किल्ला, पूर्ण माहिती दिलेली इकडे. तर आपण सगळीकडे फोटो वगैरे काढतो एंट्रीला. आपण जाऊया जरा आतमध्ये, बघूया कसा किल्ला वगैरे बांधलाय. चला.
मध्ये मध्ये.
तू काय बघा मित्रांनो, हा इंटरेस्ट एंट्रन्स गेट.
हे बघ, ही तोफ आहे, ह्याच्यातून बॉम्ब निघतो आणि समोर लागला ना की सगळं फुटून जातं.
चप्पल काढावी लागते. बघा, इकडे स्ट्रिक्टली वॉर्निंग केली. फाटलेले पॅन्ट नाही, थ्री फोर नाही, स्कर्ट्स नाही, सॉक्स नाही, सगळं एकदम वन साईड. हां, नाही नाही, तिकीट नाही, तिकीट एकदाच घेतणार. बघा, तर आतमध्ये बघूया काय काय ठेवलंय महाराजांचं. हे नीचे देख, फोटो व्हिडिओ आला.
त्यावेळी असेल नाही तर विटा विटा तोफानी गोळा, अंकुश, पूजेचे साहित्य, ते गणपती बाप्पा वाळूचा. तर मित्रांनो आता मी किल्ल्यावरती, तुम्हाला माहितीच आहे. ते बघा एक छो घरं पण बांधलेले आहेत आणि या घरांमध्ये कार्यक्रम आहे वाटतं, काहीतरी गृहप्रवेश होता वाटतं. हां, नवीन नवीनच घर दिसते. तर आम्ही फिरतो इकडे तिकडे. म्हणजे आधीपासूनची वस्ती या लोकांनी आहे तशीच ठेवली राखून. चला बघूया अजून काय काय बघायला भेटतंय. मी एकदम लहानपणी आलेलो, तीन चार वर्षाचं होतं तेव्हा, तेव्हा तर काय आठव आठवत नाही. आता बघूया, म्हणून आता परत एकदा आलो. चलो मित्रांनो, इथे भुवारी मार्ग आहे, भुवारी मार्ग महादेव मंदिरचा दाखवतो तुम्हाला. भुवारी मार्ग बघा, मंदिर. चलो हे बघा मित्रांनो, इकडे काय आपण बघूया. वरती तिकडे एक पॉइंट आहे, असा मस्त मोठा राऊंड. तिकडे अजून खाली काहीतरी असणार, चला जावायला नको. चलो तर मित्रांनो आता आपण जाणार आहे इकडे दही बावला. दही बाव साखर भाव झालं आपलं, म्हणजे हे साखर भाव येत वाटतं मला तर वाटतं है ना. महादेव मंदिर पाठी राहिला. चला दही भाव कुठे मग?
तेच ते आता खाली गेलोच ना तू बघायला, तेच महादेव
नाही दही भाव बोललो. चला आता मित्रांनो आम्ही इथे वरती चाललोय. शिड्या बघा, या फायनली इकडून इकडून बघा कसं दिसतं, एकदम टोकदार, चारी बाजूने समुद्र समुद्र.
झोप येते.
चला, ते बाकीचे गेले कुठे काय माहिती. चलो.
मी केवढा मोठा होते.
तर चला मग मित्रांनो, आता निघाली बोट, बसलो जस्ट.
ते
तिकडे महाराजांचे पंजेच हाताचे, ते बघा सगळे बसले.
केवढे मोठे.
आपल्या तेवढे.
चला तर मित्रांनो, आज जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाय लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. आता सध्यासाठी बाय बाय.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.